तर त्यावेळी मात्र मी रस्त्यात मध्येच खचून बसलो होतो. घरी फोन केला बायकोला की मला नाही करायचं आहे. That was the only time की माझ्या तोंडातनं निगेटिव्ह शब्द आले अख्ख्या राईडमध्ये आणि मी ओक्साबोक्शी रडायला लागलो की एवढी मेहनत केली होती त्या इव्हेंटसाठी आणि मी फिनिश लाईन क्रॉस करायची, मेडल मिळण्याची स्वप्न बघत होतो आणि हा पॉईंट असा आला आहे की मला काहीच करता येत नाही आहे आणि मी मेंटल एकदम खचून गेलो होतो. त्यांनी सगळ्या माझ्या पुढच्या राईडचाच कंट्रोल घेतला. तो म्हणाला, नंबर 1, सोडायच्या गप्पा आपण याच्यानंतर करणार नाही आहोत, ह्याच्यानंतर आपण दोघं एकत्र त्या फिनिश लाईनला जाणार आहोत. आणि त्यांनी मला एवढं झाप झाप झापलं, झाप झाप झापलं म्हणजे पॉझिटिव्ह होतं. आता अशा प्रकारचं जेव्हा तुम्ही एखादं आव्हान स्वीकारता तेव्हा तुम्हाला आधी काय करणार आहात आणि तिथे काय प्रकारचे एक्सपेक्टेशन्स आहेत आपल्याला आपल्या शरीराकडनं हे आधी समजून घेणं गरजेचं असतं. आता या स्पर्धेला एक आहे डिस्टन्स की तुम्हाला 1600 किलोमीटर सायकल चालवायची आहे. दुसरं होतं तिथलं टेम्परेचर की 36 डिग्री 38 डिग्री तुम्हाला अनुभव येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या शरीराला स्ट्रेच करायचं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला ह्याचा अंदाज नव्हता की पाण्याची कमी असणार आहे, पटकन मिळणार नाही आहे, पण ऊन असणार आहे हे एक्सपेक्टेड होतं, कारण युरोपमध्ये आत्ता हीटवेव्ह त्यावेळेला चालू होते, माहिती होतं, पेपरातनं वाचलेलं होतं. आणि तिसरा जो सर्वात मोठा चॅलेंज असतो की तुम्हाला झोप मिळणार नाही आहे, तर तुम्हाला फिजिकली जेवढी बॉडी टफ करता येईल, कारण बेसिकली काय बॉडीला ऑक्सिजन, फटीग लेवल या सगळ्या गोष्टी जेव्हा आणि शुगर हे जेव्हा इम्बॅलन्स व्हायला लागतं तेव्हा तुम्हाला आणि झोप कंट्रोल होत नाही, तर त्यामुळे झोपेच्यावरचा तुमचा ताबा. नॉर्मली मला नॉर्मल माझ्या लाईफस्टाईलमध्ये मला सगळे ओरडतात की तू लवकर झोपून जातो, मी इथे जागूच शकत नाही, पण सायकलवर एकदा बसलो की माझं पूर्ण माइंडसेट चेंज होतं आणि मी सायकलवरती माझ्या बॉडीला पाया तेवढा स्ट्रेच करू शकतो. हे गेले 10 ते 13 वर्ष झाली मी Cycling करतोय, ओव्हर अ पिरियड हे चेंज झालेलं आहे. पण एवढं सगळं करून देखील तुम्हाला काही असे पॉईंट्स येतात त्या इव्हेंटमध्ये की तेव्हा तुम्ही हॅल्युसिनेशन आपण ज्याला म्हणतो की भ्रम व्हायला लागतो, तुमची झोप झालेली नसते, त्याच्यामुळे तुम्हाला गोष्टी दिसायला लागतात. पण आता मला लक्षात येतं आहे की मला हे असं काहीतरी व्हायला लागलं आहे, so I know how to control that. याच्या आधीच्या इव्हेंट्समध्ये मी असे एक्स्ट्रीम अनुभव घेतलेले आहेत की जेव्हा माझं डोकंच काम करत नव्हतं आणि मला त्याचं भान नव्हतं की असं काहीतरी घडतं आहे. पण आता ॲटलिस्ट हे चेंज झालेलं आहे की मला त्याचं लक्षात येतं की असं काहीतरी या झोनमध्ये मी जातो आहे, तर त्यावेळेला करेक्टिव्ह ॲक्शन घेणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याच्यासाठी स्लीप मॅनेजमेंट आणि आधी तुम्ही एक विशिष्ट लाईफस्टाईल मेंटेन करणं की ज्याच्यामुळे तुम्हाला इव्हेंटमध्ये स्लीप मॅनेज करता येईल. आणि जे हार्डकोर ट्रेनिंग असतं की अशा प्रकारचं तिथे मला चढ चढायचे होते, तर त्या चढ चढण्याचं मला जे माझ्या ट्रेनिंग रेजिममध्ये मला तसा अभ्यासक्रम फॉलो करून ट्रेनिंग करणं गरजेचं होतं. ते मी गेले 3-4 महिने तशा प्रकारच्या स्पेसिफिक ट्रेनिंग प्लॅनला फॉलो करून ते ट्रेनिंग करत होतो. अशा प्रकारच्या इव्हेंट्समध्ये तुम्ही हे का करताय हा प्रश्न कायमच तुम्हाला येत असतो. आधी पण आलेला आहे आणि याच्या पुढे पण मला येणार आहे. ओव्हर अ पिरियड ट्रेनिंगमुळे आणि तुमच्या स्वतःच्या ॲबिलिटीमधल्या कॉन्फिडन्समुळे तो प्रश्न तुम्ही टॅकल करू शकता. सुरुवातीला म्हणजे जेव्हा मी अगदी नवीन नवीन होतो सायकलिंगमध्ये, तेव्हा पहिल्या 10 किलोमीटरमध्येच माझं मन मला विचारायचं, हे तुला कोणी सांगितलं आहे करायला? आता ते 100 किलोमीटरनंतर किंवा 200 किलोमीटरनंतर विचारायला लागतं. प्रत्येकाला हा अनुभव येतच असतो. त्याचं उत्तर तुमच्याकडे पाहिजे की तुम्ही हे का करताय. तर का करताय हे प्रत्येकाचं कारण वेगळं असू शकतं. म्हणजे कोणी स्वतःला आपली लिमिट्स किती आहेत हे जाणून घेण्यासाठी करताय, कोणाला त्या फिनिश लाईनला तुम्ही क्रॉस केल्यानंतर जे एक वेगळ्या प्रकारचा आपण आनंद मिळतो तो अनुभवायचा असतो. कोणाला काहीतरी एक त्यांनी गोल सेट केलेला असतो की मला एवढे या वर्षात हे करायचं आहे. प्रत्येकाचं कारण वेगळं असू शकतं. तर ते एक तुमच्याकडे कारण पाहिजे की हे तुम्ही का करताय. सो ते कारण जर तुमच्याकडे असेल तर अशा प्रकारच्या प्रश्नांना तुम्ही स्वतःच्या मनात उत्तरं देऊ शकता. त्याच्यानंतर हा अनुभव तुम्हाला येतोच की हे आपण का करतोय. तुम्हाला स्वतःला मोटिवेट करणं गरजेचं असतं. फक्त ह्याच्यासाठी ते मोटिवेशन पहिल्या 200 किलोमीटरमध्येच वापरायची वेळ येण्याची गरज नाही आली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही फिजिकली खूप स्ट्रॉंग पाहिजे. मेंटल स्ट्रेंथ ही असतेच आणि असायलाच म्हणजे आवश्यकच आहे, पण त्याचा वापर तुम्हाला इमर्जन्सीमध्ये करायला लागला पाहिजे. त्यामुळे पहिली गोष्ट आहे की तुम्हाला तुमचं ट्रेनिंग प्रचंड चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. सो ट्रेनिंगमध्ये कमी असून चालणार नाही. फिजिकली तुम्ही एक्स्ट्रीमली फिट पाहिजे. तुम्हाला तुमचं डाएट आणि हे इव्हेंटमध्ये देखील मॅनेज करता आलं पाहिजे. बऱ्याच वेळेला तुम्ही त्या झोनमध्ये घुसल्यानंतर पाणी प्यायलाच विसरता, खायला ज्या वेळेला तुम्ही खाल्लं पाहिजे ते खायला तुम्ही विसरता आणि त्याच्यामुळे तुमच्या डिफिकल्टी लेवल तुम्ही स्वतःवरच ओढवून घेता, वाढवून घेता. मग प्रत्येक जणांचं एक पद्धत असते, कोणी लोकं लिहून ठेवतात, कोणी मोबाईलमध्ये अलर्ट सेट करतात, कोणी त्यांच्या गार्मिनमध्ये अलर्ट सेट करतात की बाबा रे 15-20 मिनटं झाली तुम्ही 2 घोट पाणी प्या किंवा तुम्ही काहीतरी अमुक अमुक कॅलरीचा इंटेक झाला पाहिजे. आता ते ऑटोमेटेड तुम्हाला रिमाइंडर्स पण तुम्हाला सेट करता येतात. तर पहिली गोष्ट या गोष्टी तुम्ही आधी मॅनेज केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर मग तुम्हाला मेंटल फॉर्टिट्यूड आणि आपण म्हणतो की डिफिकल्टी कशी मॅनेज करायची त्या झोनमध्ये ती वेळ आली की ती टॅकल करायची आहे तुम्हाला. त्यामुळे हे पहिलं झालं. त्याच्यानंतर मग तुम्ही स्वतःशी एक पॉझिटिव्ह टॉक तुम्हाला करता आला पाहिजे की काही काही छोटे तुमचे स्वतःचे फ्रेजेस असतात किंवा तुला जमणार आहे हे, किंवा मस्त तू खूप छान चालवतोय वगैरे, अशा प्रकारचे स्वतःला मोटिवेट करणारे कंटिन्युअस निगेटिव्ह शब्द तुमच्या वोकॅब्युलरीमधनं अशा प्रकारच्या इव्हेंटमध्ये तुम्हाला काढून टाकावा लागतो. तरच तो, कारण आपलं ब्रेन जे आहे ना ते पहिल्यांदा तुम्हाला सोडून दे सोडून दे हेच सांगत असतं. तुम्हाला त्याला सांगायचं असतं की नाही मी करणार आहे. बॉडीला तुम्ही जेवढं पुश करू शकता बॉडी अडॅप्ट करते. माइंड खूप डिफिकल्ट आहे तुम्हाला कंट्रोल करणं. तर ते तुम्हाला त्या माइंडला सांगायला लागतं सारखं की नाही मला मजा येते, मला हे करता येणार आहे. तर हे जेव्हा तुम्हाला जमायला लागतं तेव्हा तुम्हाला तुमचे लिमिट्स अजून पुश करता येतात. एवढं सगळं करून देखील एक पिरियड असा येतो की ती निगेटिव्हिटी सेट होते. आणि या राईडमधला मला अशाच प्रकारचा एक आलेला अनुभव होता. म्हणजे एक मी साधारण एक 1000-1200 किलोमीटर मी ऑलरेडी चालवली होती आणि शेवटचे 400 किलोमीटर होते. आणि या राईडमधला जो मेजर अवघड जो पॅच होता तो सगळा मी ओव्हरकम करून तो पार करून पुढे आलेलो होतो. आणि त्यानंतर म्हणजे दुपारचे साधारण 1-2 वाजलेले असतील आणि एक कंट्रोल जो होता तो मला सापडतच नव्हता. कंट्रोल म्हणजे काय की बेसिकली या मोठ्या राईडला 1600 किलोमीटरमध्ये असे अनेक त्यांचे लोकेशन्स असतात, तिथे जाऊन तुम्हाला इव्हेंटचा पासपोर्ट स्टॅम्प करून घ्यायला लागतो, which is a proof की त्या वेळेला तुम्ही तिथे होतात, म्हणजे तुम्ही त्याच रूटवरती होता, तुम्ही कुठे शॉर्टकट घेतलेला नाही, ते एक प्रूफ असतो. तर त्याला ते कंट्रोल म्हणतात. तर त्या कंट्रोलवरती मला जाऊन स्टॅम्पिंग करायचं होतं, पण काही केल्या मला तो कंट्रोलच मिळत नव्हता. माझं डोकं काम करत नव्हतं. त्याच्या आधी एक मी 60, 70, 80 किलोमीटरचा एक मोठा घाट करून आलेलो होतो दुपारच्या उन्हामध्ये. अनफॉर्च्युनेटली त्या घाटामध्ये आम्हाला कुठेही पाणी काहीच मिळालेलं नव्हतं. सो ब्रेनला शुगर खूप कमी झाली होती आणि माझा कॉग्निटिव्ह ॲबिलिटीज आणि परत एक 1200 किलोमीटर ऑलरेडी चालवली होती. त्या 1200 किलोमीटरमध्ये म्हणजे असं पकडा की मी 5वा दिवस दुपार त्या दिवशी होतो. त्या 5व्या दिवसापर्यंत मी 5 तासापेक्षा जास्त झोपलेलं नव्हतं. सो ऑलरेडी स्लीप डेप्रिवेशन होतं, साखर मिळत नव्हती आणि कुठेतरी माझं खाण्याचं काहीतरी गणित चुकलं होतं. त्यामुळे बॉन्किंग म्हणजे भस्म्या जसं आपण म्हणतो की काय खाऊ नाही काय नाही, अशा झोनमध्ये मी जायला लागलो होतो. त्याच्यामुळे मला तो कंट्रोलच मिळत नव्हता आणि एक 2-2.5 तास झाले मला तो लोकेशन मिळत नव्हतं. माझ्याकडे गार्मिन होतं, सगळं होतं, पण मी सारखा चुकत होतो. आणि त्याच्यातनं जी फ्रस्ट्रेशन लेवल वाढायला लागली होती की आपण सगळं जो अवघड पार्ट आहे तो आपण सगळा सोडवून टाकलेला आहे आणि आता थोडंसं पुश करायचं आहे, अजून 200 किलोमीटर चालवली की मग त्याच्यानंतर शेवटचे 200 are going to be something की जिथे मी अजून स्पीड वाढवू शकतो आणि मग मला फिनिश लाईन दिसायला लागणार आहे, तो एक वेगळा पॉझिटिव्ह इफेक्ट येणार आहे. पण हा कंट्रोलच मला मिळत नव्हता. म्हणजे फ्रस्ट्रेट झालो होतो मी, सारखा चुकत होतो, भावाशी बोलत होतो, तो मला सांगत होता अरे बाजूला आहे, पण ते मला बाजूला काही मिळत नव्हतं. आणि फायनली होय नाही करत त्यांनी मला कसं तरी पॉझिटिव्ह करून त्या रूटवरती आणलं आणि मी त्या कंट्रोलला पोचलो. कंट्रोलला पोचलो, तिथे स्टॅम्पिंग केलं, म्हणजे फोटो काढ, स्टॅम्प आपलं एक टाईम स्टॅम्पचं एक ॲप आहे, त्या ॲप वापरून फोटो काढला की तिथं तुम्ही कुठे होतात एक्झॅक्ट त्याचं जिओ लोकेशन येतं, वेळ येते, सगळं येतं. तर तो फोटो काढला रेकॉर्डसाठी आणि तिथून बाहेर पडलो. एक समोर मला बार दिसला. तिथे आपल्या इथे कॉफी शॉप कसा असतो तिथे ते कॉफी आणि बार असं एकत्रच असतं. त्या बार काउंटरवर तुम्हाला कॉफी पण मिळते, दारू प्यायची असेल तर दारू पण मिळते. तर त्या सिटी सेंटरमध्ये त्या बारमध्ये गेलो, 2 मोठे कोक प्यायले, त्यांनी मला साखर मिळाली, पाणी भरपूर प्यायलं, एक मोठं तिकडचं पोटॅटो चिप्स म्हणजे वेफर्सचं पाकिट अख्खं संपवलं. त्यानंतर थोडासा मी शांत झालो आणि मी परत तिथून निघालो पुढच्या कंट्रोलला. थोडीशी पॉझिटिव्हिटी आली की ठीक आहे, वेळ गेला माझा 3-2.5 तास, 3.5 तास, पण ठीक आहे आपण परत आता रस्त्याला वरती आलो आहे. मी परत तिथे चालू केलं आणि चालू केल्यानंतर 15 मिनिटात परत चुकलो. तर त्यावेळेला जे मानसिक माझं कंट्रोल माझा ढासळला, तर पूर्ण इव्हेंटमधला माझा लोएस्ट पॉईंट होता की माझं डोकं काम करत नव्हतं, मी त्यातनं बाहेर पडलो होतो आणि परत 15 मिनिटात रस्ता चुकलो. त्यावेळेला मात्र मी खचून गेलो होतो की अरे आपल्याला रस्ता जर सापडत नसेल, Cycling सोडा पण रस्ताच जर सापडत नसेल तर अजून पुढचे 400 किलोमीटर आहेत आणि त्या 400मधले अजून 200 किलोमीटर जे अवघड आहेत ते मी कंप्लीट कसे करू. आणि ऑलरेडी स्लीप डिप्राईव्ड होतो, त्याच्यामुळे ह्यातनं काही परिस्थितीमध्ये सुधार घडणार नव्हता, अजून ती खराबच होत जाणार होती. तर त्यावेळी मात्र मी रस्त्यात मध्येच खचून बसलो होतो. घरी फोन केला बायकोला की मला नाही करायचं आहे. That was the only time की माझ्या तोंडातनं निगेटिव्ह शब्द आले अख्ख्या राईडमध्ये आणि मी ओक्साबोक्शी रडायला लागलो की एवढी मेहनत केली होती त्या इव्हेंटसाठी आणि मी फिनिश लाईन क्रॉस करायची, मेडल मिळण्याची स्वप्न बघत होतो आणि हा पॉईंट असा आला आहे की मला काहीच करता येत नाही आहे आणि मी मेंटल एकदम खचून गेलो होतो. मग तेव्हा तिला फोन केला की अगं मला नाही जमत आहे, मी सोडतो आहे. तेव्हा तिच्याकडनं खूप मला पॉझिटिव्ह टॉक आला की अरे सोडतोय ठीक आहे, तू टाईमच्या बाहेर कंप्लीट करणार आहेस, नो प्रॉब्लेम, पण सोडण्याच्या आत्ता भाषा वापरू नकोस, तू आत्ता 10 मिनटात सरळ फोन बंद कर आणि झोपून जा जिथे आहेस तिथे, मग आपण परत बोलू. त्याच्यातनं थोडंसं साखर पण तू खाल्लंयस का तिने मला विचारलं. मी सांगितलं असं असं आहे, मी 2 आत्ता कोक प्यायले. तर तिला लक्षात आलं की आता ठीक आहे, पोटात काहीतरी गेलेलं आहे, आत्ता निगेटिव्हिटी आहे, ती जायला आपण हा क्षण सोडून देऊया, पण आत्ता इम्पल्सिव्हली असा काही निर्णय घेऊ नको. भावाशी बोललो, त्याला पण सांगितलं की नाही मला क्विट करायचं आहे. तो म्हणाला ठीक आहे आता क्विट करायचं, पण तू असंही कुठल्या म्हणजे घर का ना घाट का अशा आपण जे मराठीत म्हणतो तशा लोकेशनला आहेस, तो आयदर तुला पुढे जायला पाहिजे किंवा तू जिथून आलास तिथे, तू रात्रीत कुठेतरी अडकला असता मला तुला तिथून बाहेर काढणं, फोनवर बोलणं अजून डिफिकल्ट होणार आहे.
म्हणून मी म्हटलं ठीक आहे, मी बघतो काय करायचं. आणि मी एवढा फ्रस्ट्रेट झालो होतो, फक्त त्या फ्रस्ट्रेशनचा मला त्यावेळेला त्या कोकचा फायदा झाला आणि मी ते फ्रस्ट्रेशन कुठेतरी पॉझिटिव्ह डिरेक्शनला पुश करू शकलो. मी प्रचंड चिडून परत सायकलवर बसलो आणि नंतरचा तास दीड तास एवढ्या जोरात सायकल चालवली समोरच्या कंट्रोलला जाण्यासाठी, तर त्यातनं मी पटकन मला थोडेसे डिस्प्लेसमेंट मिळाले, म्हणजे 25-30 किलोमीटर अजून पुढे गेलो. तोपर्यंत घरच्यांना माहीत नव्हतं की मी चालवतोय नाही चालवतोय, कारण ज्या पिरियड आणि ज्या इमोशन्समध्ये मी त्यांच्याशी बोललो होतो की मी सोडून देण्याच्या गप्पा करत होतो, रडत होतो आणि नंतर चिडून परत जे सायकलवर बसलो तर मी खूप स्पीडनी पुढे गेलो. आणि मग एक अर्धा पाऊण ह्या याच्यामध्ये मी फोन बंद करायला विसरलो होतो, फोन चालूच होता माझा, म्हणजे फ्लाईट मोडवरती नव्हता टाकला. तर अर्ध्या पाऊण तासाने त्यांनी जेव्हा गुगलवर म्हणजे त्यांनी ट्रॅक केलं मला, तर त्यांना लक्षात आलं की मी परत चालवतो. मग त्याचा मला फोन आला की अरे काय आहे? म्हटलं नाही मी चालवतोय, मी ऑलरेडी 25 किलोमीटर पुढे आलो आहे. मग तो म्हणाला ठीक आहे, फोन बंद शक्यतो करू नकोस, काही असेल तर फोन कर. आणि मग त्यांनी ठेवून दिला. दरम्यानच्या काळात माझी मुलगी अमेरिकेत असते, तर ती पण मला ट्रॅक करत होती ती सारखी. मग ती घरी तिने फोन केला तेव्हा माझ्या मिसेसने तिला सांगितलं की तो बहुतेक सोडतोय. ती म्हणाली सोडतोय म्हणजे, म्हणून तिने माझ्या कोचला फोन केला, तो पण US असतो. त्यांना फोन केल्यावर त्याला सांगितलं तिने की त्यांनी तुम्हाला विचारलं का, परमिशन घेतली का सोडतोय? तो म्हणाला नाही, त्याला कोणी परमिशन दिली सोडायची इव्हेंट. असं सगळं त्यांच्यामध्ये संभाषण झालं. आणि मग आधी मला तिचा फोन आला आणि तिने मला झाप झाप झापलं आणि सोडायच्या काय गप्पा करतोयस तू, ऑलरेडी तू 1400 किलोमीटर 1200 किलोमीटर चालवलेली आहेस, आता फक्त 400 किलोमीटर आपल्याला पार करायचं आहे, आपण सोडायच्या गप्पा करायच्याच नाही आहेत, तू चालवत राहा आणि we are not quitting असं तिने म्हणून तिने फोन ठेवून दिला. आणि तिने माझ्या कोचला फोन ऑलरेडी केला होता, तिचा ठेवला, त्याचा फोन आला आणि त्याच्यानंतर त्यांनी सगळ्या माझ्या पुढच्या राईडचाच कंट्रोल घेतला. तो म्हणाला नंबर 1 सोडायच्या गप्पा आपण ह्याच्यानंतर करणार नाही आहोत, ह्याच्यानंतर आपण दोघं एकत्र त्या फिनिश लाईनला जाणार आहोत. आणि त्यांनी मला एवढं झाप झाप झापलं, झाप झाप झापलं म्हणजे पॉझिटिव्ह होतं. म्हणजे तुम्ही एक डेव्हिड हॉगिन्स म्हणून एक रनर आहे अमेरिकेतला, आणि तो त्यांनी मात्र पेनला ग्लॅमराईज केलं. म्हणजे नेव्ही सीलचं ट्रेनिंग त्या माणसाने 3दा कंप्लीट केलं आहे. जे नेव्ही सीलचं ट्रेनिंग एवढं अवघड मानलं जातं, त्यांनी मॅरेथॉन्स म्हणजे पूर्ण रक्तबंबाळ असताना मॅरेथॉन्स म्हणजे अल्ट्रा मॅरेथॉन्स म्हणजे 200-200 माईल्सच्या मॅरेथॉन्स त्या माणसाने कंप्लीट केले आहेत. आणि त्याचे यूट्यूबवरती खूप सुंदर म्हणजे मोटिवेशनल टॉक्स आहेत, ते जर तुम्ही ऐकलेत तर हे सांगायचं का तर त्याची जी लँग्वेज आहे ती आपल्या भाषेत खूप रंगीत आहे असं पण म्हणतो, कलरफुल लँग्वेज, म्हणजे त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे शब्द वापरले जातात जे नॉर्मल आपण सोशल मीडियावरती वापरत नाही. तर पण त्या पद्धतीची लँग्वेज वापरून त्यांनी मला जे मोटिवेट केलं की नाही आपल्याला आत्ता तर आपली रेस चालू होते, आपले तू तू जसा थकला आहेस किंवा तुझी जी हालत झालेली आहे तर तशी सगळ्यांचीच झालेली आहे, पण आपल्याला तिथे क्विट नाही करायचं, आपल्याला फिनिश लाईनला पोचायचं. काही झालं तरी आपल्याला मग उद्या फिनिश कंट्रोल जर अमुक अमुक तारखेला बंद होणार असेल, त्याच्यानंतर आठवड्यानंतर तू पोचलास तरी मला घेणं देणं नाही, पण आपण सायकलवरती आज फिनिश लाईन गाठायची म्हणजे गाठायची आहे. त्यामुळे त्या टॉकनंतर माझं पण माइंडसेट खूप चेंज झालं. ह्याच्या आधी मी एका भलत्या गावात गेलो होतो, तिथे जाऊन मी विचारलं होतं इथे काही झोपायची वगैरे सोय होणार का वगैरे, म्हणजे मी ऑलरेडी त्या निगेटिव्ह झोनमध्ये गेलो होतो. पण त्या टॉकनंतर मी एकदम बाहेर आलो. फक्त त्यावेळेला झालं होतं काय की body had taken its toll, म्हणजे माझे हात प्रचंड सुजले होते, कारण माझी मान, आपण जे तान्ह्या बाळाला म्हणतो की मान धरता येत नाही, तसं सायकलिंगमध्ये पण तुमचे मानेचे मसल्स बकल होतात आणि मान पडते, म्हणजे तुम्हाला सरळ बघता येत नाही, मान वरती करून समोर जो रस्ता आपल्याला बघायचा असतो तशी बघता पण येत नाही. आणि अशी माझी ऑलरेडी मान पडली होती. फक्त हे काय मी त्यांना सांगितलं नाही, कारण त्यांना वाटलं असतं त्यावेळेला की आता नवीन काहीतरी कारणं देतोय आपल्याला कन्व्हिन्स करायला. त्यामुळे त्यांनी माझ्या घरच्यांना पण सांगितलं होतं, त्यांनी कितीही कारणं दिली तरी त्याचं ऐकायचं नाही, होय होय म्हणायचं नाही त्याच्या ह्या गोष्टीला, त्याला सांगायचं आम्हाला काय ऐकायचं नाही, तुला पुश करायचं आहे, एवढंच तुम्ही पॉझिटिव्ह बोलत राहायला पाहिजे. असं माझ्या घरच्यांना पण त्यांनी ट्रेन केलं होतं की माझ्याशी काय पद्धतीने बोलायचं, मी काहीतरी कारणं दिली म्हणून ऐकायचं नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनीच कंट्रोल घेतला होता. फक्त तो जो पॅच होता ना, तो एक कॅनल होता, म्हणजे नाला होता, नालाच्या वरती असं मोठा एक डोंगर होता आणि तिथे तो रोड होता आमचा, त्या ज्याच्यावरनं मला सायकल चालवायची होती. त्यामुळे ती पायवाट असल्यासारखी होती आणि तो रस्ता एकदम रफ होता. माझे हात सुजले होते, मान पडली होती, त्यामुळे मला सायकल कंट्रोलच तिथे करता येत नव्हती. आणि तो एक 15 एक किलोमीटरचा पॅच होता. मग फायनली मला लक्षात आलं की हे काय, मग इथे थांबून रडत बसण्यात काही पॉईंट नाही. मग मी शेवटी त्या पॅचमध्ये चालायला लागलो, कारण सायकलवरनं सारखा पडत होतो, मला कंट्रोल करता येत नव्हती सायकल म्हणून. फायनली मी तो पॅच कसाबसा पार केला आणि परत हायवेला आम्ही परत तो रूट आमचा हायवेला आला, तिथे रस्ता सुधारला. रस्ता सुधारल्यानंतर मग पुढे परत ती पॉझिटिव्हिटी आली आणि that was the biggest turning point की मी सोडायच्या गप्पा करत असताना ह्या दोघा तिघा लोकांनी माझ्याशी जे बोलले, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने बोलले, पण it change my mindset. आणि मग मी म्हटलं, मग मला स्वतःला पण मी कन्व्हिन्स केलं की अरे एवढे सगळे लोक आपल्याबद्दल पॉझिटिव्ह आहेत आणि एवढे सगळे लोक आपल्याला फॉलो करतायत की अरे, आणि विश म्हणजे प्रार्थना करतायत की आपण पुश करायचा, आपण आता सोडणं एकदम चुकीचं आहे, त्यामुळे काही झालं तरी आपण आता फिनिश लाईनला काही झालं तरी पोचायचं आहे. तर त्यांनी मला ती खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली त्या लोकांच्याशी बोलून आणि मग मी परत सायकल चालवायला लागलो. सो तो जो पॉईंट होता, that was the lowest point of my entire ride. मी जेव्हा ह्या म्हणजे माझ्या ज्या लोवेस्ट पॉईंटवरती होतो त्याच्यानंतर हे सगळं माइंड मध्ये जे चेंजेस झाले, जे लोकं माझ्याशी बोलले आणि मी स्वतःला मोटिवेट करायला लागलो, मी परत Cycling करायला लागलो. आणि मला माहिती होतं आता 400 अजून किलोमीटर आहेत, मध्ये मध्ये टप्पे होते ते मी पार करत गेलो.
शेवटचे 200 किलोमीटर जेव्हा होते तेव्हा मला माहिती होतं की आता हा फ्लॅट रोड आहे आणि मला इथे चांगला स्पीड घेता येईल. आणि जसं तुम्हाला अंतर कमी कमी होत जातं आणि तुम्हाला पण एक पॉझिटिव्हिटी यायला लागते की आता मी संपू शकतोय, आता थोडंसं आटोक्यात आलं आहे असं आपल्याला ते वाटायला लागतं. म्हणजे एक मेंटली तुम्हाला ती फिनिश लाईन दिसायला लागते. ती फिनिश लाईन जेव्हा दिसायला लागते तेव्हा तुम्हाला मोटिवेट तुम्ही करण्यासाठी मग स्वतःला सांगायला लागतं की अरे मी फिनिश केल्यावर मला तिथे माझे 4 मित्र असतील किंवा अजून कोणी सायकलिस्ट असतील, ते मला म्हणतील अरे वा छान केलंस. मला आदल्या दिवशी रात्री त्या ऑर्गनायझरचा पण मोबाईलवरती मेसेज आला होता की अरे तुझं काय चाललं आहे, म्हणजे कुठे आहेस तू, कारण तोपर्यंत त्यांचा ऑफिशियल ट्रॅकर पण बंद झाला होता. तेव्हा मी त्यांना ऑलरेडी कळवलं होतं की सर मी अजूनही सायकल चालवतो आहे आणि मी जरी ओव्हरटाईम लिमिट जाणार असेल तरी मी काही झालं तरी फिनिश लाईनला सायकलवरती येतो आहे, मी काही क्विट नाही केलेलं, तर मी Cycling करतो, मी अजून इव्हेंट चालवतो आहे. मग त्यांनी मला खूप पॉझिटिव्ह मेसेज पाठवला होता की अरे वा, म्हणजे आम्ही we are very proud of you आणि आम्ही तुझी वाट बघतोय. तर त्यांनी मला जेव्हा सांगितलं की आम्ही तुझी वाट बघतोय, तर कुठेतरी त्या माझ्या मनात असं ट्रिगर झालं की अरे वाट बघतात म्हणजे ते माझी तिथे खरंच, मी त्यांना एक अंदाज असतो की कुठला सायकलिस्ट अमुक अमुक वेळेला कुठे असेल तर तो किती वाजता पोचू शकेल, आणि त्या अंदाजावरती मला अशा मनात सगळ्या अशा एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन झाले होते की अरे तिथे कोण ना कोणतरी माझं स्वागत करायला आता असणार आहे, मी एवढं फाईट केलं आहे, फिनिश केलं आहे, तर मला 4 चांगले शब्द ऐकायला मिळतील, लोकं वावा करतील, किंवा एक थोडंसं स्वतःला पॉझिटिव्ह वाटायला लागतं अशा सगळ्या इमोशन्समध्ये. तर त्या इमोशनमध्ये मी ते शेवटचे 200 किलोमीटर जवळजवळ 8-8.5 तासात कंप्लीट केले. आणि जेव्हा मी ॲक्च्युली त्या स्टेडियमला पोचलो, त्या स्टेडियममध्ये वॉचमनसुद्धा नव्हता. म्हणजे माझ्या नशिबाने दरवाजा फक्त उघडा होता, म्हणजे पुश केला तर त्या दरवाजा त्यांचा लोखंडी गेट उघडलं. मी स्टेडियमवरती गेलो, पूर्ण स्टेडियम मोकळं होतं, कोणी नव्हतं तिथे. आणि that was an anti climax आपण ज्याला म्हणतो, की मी मनात काहीतरी कल्पना करून त्या स्टेडियमला पोचलो होतो आणि एक्झॅक्ट त्याच्यासारखं काहीच तिथं नव्हतं, कोणीच नव्हतं. म्हणजे थोडंसं ते एकदम इमोशनली डिफिकल्ट मुमेंट होती माझ्यासाठी की अरे पण पुश केलं, हे केलं. प्रत्येकाला कुठेतरी वाटतं की कोणीतरी वावा करावी एवढं सगळं तुम्ही करून आल्यानंतर, पण अनफॉर्च्युनेटली तिथे कोणीच नव्हतं. पण फिनिश झाल्या झाल्या माझ्या टीमला आणि माझ्या फॅमिलीला कळलं होतं की मी फिनिश केलं आहे. मग त्यांचा एक व्हिडिओ कॉल आला सगळ्यांचा मिळून, ते माझ्याशी बोलले पॉझिटिव्ह. मग त्यांनी मला शेवटी सांगितलं की अरे एवढं तू पोचलास तर निदान तिथे एक शेवटचा सेल्फी तरी काढ. मी त्या भानात पण नव्हतो, कारण माझा एकदम निराश झालो होतो की कोणी नव्हतं म्हणून. मग त्यांनी फायनली सांगितल्यामुळे तो सेल्फी वगैरे काढला. त्या ऑर्गनायझरला कळवलं की असं असं मी फिनिश लाईन क्रॉस केलेली आहे. दुसऱ्या मिनिटाला त्याचा मात्र लगेच मला मेसेज आला की अरे म्हणजे we are very very proud of you. तर त्यांनी मला त्याच्या घरचा पत्ता पाठवला की आम्हाला तुला मेडल द्यायचं आहे, कारण you are the last person to finish this आणि तू सोडलं नाही आहेस, तर तू माझ्या घरी आहे. त्यांनी मला पत्ता दिला. म्हटलं सर मी आंघोळ केलेली नाही, काही नाही आहे, मी घरी जाऊन म्हणजे हॉटेलवरती जातो आणि फ्रेश होतो आणि तुम्हाला फोन करतो.
तर ते म्हणाले, ठीक आहे, मला फोन कर. आणि मग नेक्स्ट डे सकाळी मी त्या दिवशी नाही जाऊ शकलो कारण खूप दमलो होतो. तर मग त्यांना जेव्हा कळलं की मी या या हॉटेलमध्ये राहतो आहे, तर ते स्वतः, त्यांचं वय 75+ असेल, तो माणूस स्वतः माझं जे काही ड्रॉपबॅगचं सामान होतं ते घेऊन माझ्या हॉटेलवरती आला आणि त्यांनी मला तिथे येऊन मेडल दिलं की अशा प्रकारे तुम्ही फाईट केलं. आणि जे या स्पर्धेचं खरं एक हे आहे, म्हणजे त्यांच्या काय म्हणतात की ज्या पर्पजसाठी आम्ही हा स्पर्धा घेतो ते तू राखून ती फिनिश लाईन गाठलीस आणि सोडलं नाहीस, ह्याच्यासाठी हे मेडल आहे. अशा प्रकारे म्हणून त्यांनी एक मला ते येऊन तिथे फेलिसिटेट केलं. आणि that was the म्हणजे positive ending to that entire thing. Life lessons अनेक आहेत, म्हणजे या प्रकारच्या अशा इव्हेंट्स मी आधी पण केलेल्या आहेत, आधी फिनिश केलेल्या आहेत, आधी क्विट पण केलेल्या आहेत. सो सगळ्याचा अनुभव घेत घेत या इव्हेंटपर्यंत मी पोचलो होतो. पण the biggest life lesson was not to quit. आणि फिनिश लाईन क्रॉस केल्यानंतर आफ्टर म्हणजे अडचणीचे प्रसंग अनेक असतात आणि ते येणारच आहेत. हे आता माझ्या पुढच्या इव्हेंटला यातनं मला एक मोठी शिकवण आहे की जेव्हा तुम्ही लोएस्ट पॉईंटला असता इमोशनली किंवा फिजिकली, त्यावेळेला you have to find some strength in yourself. मग ते काही असेल, तुम्ही ज्या माणसाशी बोलून त्या माणसाकडनं पॉझिटिव्ह तुम्हाला एनर्जी मिळते त्या माणसाशी बोला, स्वतःशी बोला, स्वतःला रागाच्या भरात का होईना इन्स्पायर करायचा प्रयत्न करा. कुठेतरी तुम्हाला तर पॉझिटिव्ह एनर्जी शोधायची असते आणि तो क्षण खूप छोटा असतो, म्हणजे ते 2-5 मिनिटात असतात, पण ती 2-5 मिनिटं तुमच्या इव्हेंटच्या दृष्टीने खूप डेंजरस असतात की त्यावेळेला तुमच्या डोक्यातले जे दोन माणसं असतात, तर एक सांगत असतो सोड, दुसरा सांगत असतो फाईट. तर त्या सोडवाल्याला तुम्हाला गप्प करायचं असतं आणि ती 2 ते 3-5 मिनिटं तुम्हाला जर ते पुश करता आली, you are through. त्याच्यानंतर परत असा एखादा क्षण येऊ शकतो, पण ते तेवढं तुम्हाला इमोशनली स्वतःला मॅनेज करायचं आहे. हा बिगेस्ट लेसन आहे यातला. आणि डिफिकल्टी येणार आहे, टाइम्स अनेक अडचणी येणार आहेत आणि तुम्हाला यातनं टेस्टिंग the limit ज्याला म्हणतो ते घडणार आहे. बट you have the, तुम्हाला एक लक्षात येतं अशा प्रकारे एकदा तुम्ही ते पुश करू शकलात की बॉडी तुम्हाला साथ देणार आहे, तुम्हाला डिमांड करायचं आहे बॉडीकडे की नाही मी पुश करणार आहे, तुला मला साथ द्यायचं आहे. तुम्ही बॉडीचं ऐकायला लागलात तर बॉडी म्हणणार तुमचं दुकान तेव्हाच बंद होणार आहे. पण तुम्ही बॉडीला जर पॉझिटिव्हली सांगितलं की नाही थोडं आहे अजून, मग काहीतरी तिला कन्व्हिन्स करायचं आहे, किंवा तुमचे जे गोल्स आहेत ते त्याचे छोट्या छोट्या सेक्टरमध्ये 50 किलोमीटर चालवायचे मग बघू, 100 किलोमीटर चालवायचं आहे मग आपल्याला एक हॉटेल मिळणार आहे, तिथे आपल्याला कोक मिळणार आहे, असे पॉझिटिव्ह काहीतरी स्वतःला टार्गेट सेट करत गेलात तर थोडंसं ते सोपं होतं. अवघड आहे ह्याच्याबद्दल वाद नाही, अवघड आहे म्हणून प्रॉब्ली अवघड आहे आणि दुसरं कोणी आधी ते केलेलं नव्हतं म्हणून ते करायची इच्छा निर्माण झाली, त्यामुळे ते माहिती होतं. पण मग अवघड आहे तुम्ही जे एक्सेप्ट केलं आहे, मग अवघड आहे म्हणून कंप्लेंट नाही करायची, आपल्याला त्यातनं त्या त्या वेळेला तसा तसा मार्ग काढत जायचा आहे. प्रॉब्लेम्स आले त्याला टेम्पररी का होईना, तेव्हाचं सोल्युशन शोधायचं आणि पुढे जायचं. प्रॉब्लेम आलाय म्हणून रडत बसून तिथे क्विट करायला तुम्हाला 100 कारणं आहेत, पण फिनिश करायला दोनच कारणं आहेत किंवा एकच कारण आहे, ते शोधायचं आणि फिनिश लाईन गाठायची आहे. This is the biggest lesson. Thank you so much. धन्यवाद.